नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी VidhanSabha निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काँग्रेसच्या केंद्रीय समितीनं नेत्यांची एक समिती बनवली असून त्यांची प्राथमिक बैठक ही चार ऑगस्ट रोजी मुंबईत होणार आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाची राज्यातील कामगिरी लक्षणीय झाली, त्यामुळे दिल्लीतील केंद्रीय समितीनं राज्यातील जागा वाटपात आणि पक्षाच्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालणार आहे. याच जागा वाटपासंदर्भात केंद्रीय समितीनं सात नेत्यांची एक समिती स्थापन केली असून या समितीमध्ये प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, नितीन राऊत, अरिफ नसीम खान आणि सतेज पाटील यांचा या समितीत समावेश आहे. मुंबईसाठी एक स्वतंत्र समिती स्थापन करण्यात आली असून त्यात खासदार वर्षा गायकवाड, आमदार भाई जगताप व अस्लम शेख यांचा या समितीत समावेश आहे. आगामी VidhanSabha निवडणुकीत काँग्रेस पक्ष किमान शंभर जागांची मागणी करण्याची दाट शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.